नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या अर्जुन आणि सायली त्याच्या रूममध्ये असते तेव्हा सायली कोणाला तरी फोन लावत असते. तर आता अर्जुन म्हणतो की दामिनी देशमुख, मी ना अजून एक चेन तयार करतोय, त्याच्यामध्ये अजून एक लिंक ॲड झाली आहे आणि हीच चेन तुझ्या क्लायंटसाठी गळफास ठरणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी पहाटे अर्जुन आता कोर्टात जायला निघतो. तर त्या ठिकाणी कल्पना, चैतन्य, अर्जुन, सायली, प्रिया सुद्धा असते. प्रिया म्हणते अर्जुन हे सगळे मुद्दाम घाणेरडे खेळ खेळतोय, त्याला माहिती ना त्याने जर मला डिस्टर्ब केलं तर माझी कोर्टामध्ये तब्येत बिघडू शकते, साक्ष देताना मी गोंधळू शकते, म्हणून करतोय हा हे सगळं. तेव्हा आता मुद्दाम प्रिया मनातल्या मनात म्हणते हा अजून इतका का शांत आहे, का बोलत का नाहीये, आता जर कधी हा चिडला ना तर कोर्टात त्याचं लक्ष लागणार नाही आणि लक्ष नसेल. आता कल्पना त्याच्याकडे रागातच बघते. तर आता सायलीला कळालेलं असतं की ही मन विचलित करते अर्जुनचं, तेव्हा ती लगेच त्याला उत्तर ती प्रियाला उत्तर देते की प्रिया, अर्जुन सरांचं मन विचलित करणं एवढं सोपं नाही आहे गं, कोर्टात भेटू हां, असं म्हणून आता सायली आणि अर्जुन तिथून निघायला निघतात. तर आता प्रिया त्याच्याकडे बघतच असते. प्रियाला खूप राग आलेला असतो सायलीचा, पण प्रियाला कळतं की सायलीला सगळंच कळून चुकलेलं आहे, म्हणून आता प्रिया नंतर रागा रागामध्ये कोर्टात जायला निघते. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.